तुमच्या घरातही कारल्याची भाजी आवडत नाही का किंवा खाल्ली जात नाही? तर मी सांगितलेल्या तीन टिप्स फॉलो करून बनवा, म्हणजे सगळ्यांना आवडेल. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथे तुम्हाला अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी दाखवणार आहे, ती पण घट्टसर ग्रेव्हीसारखी. आपण याआधी पण बघितलेली होती, पण ती वाफेवर शिजवलेली होती. तर यामध्ये आपण पाण्याचा वापर करून शिजवणार आहोत. तर इथे बघा, कारल्याला पुढे आलेले जे टोकं असतात तर ती मी इथं चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेली आहेत. आपल्याला जास्त पण याचा साल काढायचं नाही. इथे बघा अशा प्रकारे तर मी असं खरडून घेतलेलं आहे कारल्याला. आता इथे मिठाचं पाणी केलेलं आहे, त्यामध्ये आपण हे कारली टाकणार आहोत. तर पहिली स्टेप आहे की कारल्याची जी टोकं आहेत ती काढून घ्यायची, म्हणजे त्याचा बराचसा कडूपणा निघून गेलेला असतो. दुसरी म्हणजे आपण मिठाचं पाणी करणार आहोत. आणि इथे बघा दोन ते अडीच इंचाची मी तुकडे केलेले आहेत. तर इथे अशा प्रकारे कारल्याच्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत आणि ही कारली आपण ह्या मिठाच्या पाण्यात बुडवून घेणार आहोत. तर यानं काय होतं की कारल्याचा बराचसा कडू भाग ह्या पाण्यामध्ये निघून जातो. आपण ह्या पाण्याचा पुन्हा वापर करणार नाही. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रकीचा तुकडा, थोडेसे खोबरं आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आपण याचं पाणी न वाटता बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे बघा अशा प्रकारे वाटून घ्यायचं. तर इथे मोठ्या प्लेटमध्ये मी हे वाटलेलं मिक्सरमध्ये जे वाटलेलं आहे तर ते आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघा मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आपल्याला मस्त अशी रसरशीत भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी इथं हे जे आपण सारण तयार करणार आहोत मसाला, तर ते मी इथे जास्त करणार आहे. तर इथे तीन चमचे घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि इथे चवीनुसार मीठ. तर इथे छान हे मिक्स करून घेऊ. तर इथे बघा छान मिक्स करून झालेलं आहे. तर तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकणार आहोत. याने कारलं अजिबात कडू लागत नाही. मी ह्या आधी पण हे अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. माझ्या घरात अगदी सहज लहान मुलांनीही खाल्लेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, अजिबात कारलं कडू होत नाही. तर इथं अशा प्रकारे आपण छान या कारल्यामध्ये मसाला दाबून भरणार आहोत. तर इथे बघा अशा प्रकारे दाबून भरायचा, म्हणजे हे तेलात टाकल्यानंतरही यामधला मसाला निघत नाही. तुमचं जर हे मसाला जर कोरडा झाला असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तेल टाकू शकता, जेणेकरून मसाला मस्त स्टफ केला जाईल.
तर इथे बघा अशा प्रकारे छान भरून घेतलेला आहे. आपण मसाला वांगी करताना मसाला वांग्यामध्ये मसाला कसा भरतो तर तसाच भरायचा आहे यामध्ये. तर अशाच प्रकारे मी सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेते. जर तुम्ही अशा पद्धतीने बनवला ना तर कारलं कितीही शिजलं तरी त्यामधला मसाला अजिबात बाहेर निघत नाही. तर मी इथे एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की ही कारली आपण ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत. ते इथे बघा तेल जास्त गरम करायचं नाही, नाहीतर कारली लगेच करपतात. इथे गॅस मिडियमच आहे. आता पहिल्यांदा ही कारली एक ते दोन मिनिट आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे छान परतून घ्यायची. आणि इथे बघा साधारण एक ते दीड वाटी हा मसाला उरलेला आहे. तर कारली छान परतली की त्यामध्ये आता हे मसाला टाकून घ्यायचा आणि आता छान हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही. तर आता यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. कारली शिजायला वेळ लागतो त्यामुळे इथं एक ग्लास हे पाणी एवढं पुरेसं आहे. आणि याला आता झाकण ठेवून आपण याला शिजू देऊ. तर मीठ मी सुरुवातीलाच मसाल्यामध्ये टाकलेलं होतं त्यामुळे मी आत्ता मिठाचा वापर केला नाही. तर इथे बघा साधारण चार ते पाच मिनिटानंतर याला उकळी आलेली आहे आणि काहीसा अशा प्रकारे दिसत आहे. तुम्ही बघू शकता रश्श्यामध्ये कारली छान शिजत आहेत तरी पण त्यामधला मसाला बाहेर निघलेला नाही. तर इथे आणखीन तीन ते चार मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा बघूया कारली शिजलीत की नाही. तर तर इथे बघा आपण ही भाजी पनीरच्या भाजीसारखी ग्रेव्ही ठेवणार आहोत आपण याला, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथे बघा कारली छान शिजलेली आहेत, तुम्ही बघू शकता. चमच्याच्या साहाय्याने मी कापलं की लगेच कापल्या जातो, म्हणजे कारली छान शिजलेली आहेत. तर आता त्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर भुरभुरायची. तर अशाच प्रकारे तयार झालेली आहे अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. अगदी लहान मुलंही सहज खाऊ शकतात. तर जर कुणाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.